आता माय भई कवर झोपते ही, खाऊन पिऊन झोपली खुशाल. हिला असं झालंय जसं काही जगामध्ये ह्या दुनियामध्ये हीच प्रेग्नंट झाली. बाया प्रेग्नंटच झालं नाही अजून. इतकं नवल चालू आहे ना खरं ह्या प्रेग्नन्सीचं हिच्या. नको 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 ग माय, जसं काही मला लेकरच झाले नाही. हं. ए सागर, सागर आहे, ए सागर, अगं आवाज येतो का नाही तुला माझा? हा काय होत आहे काय? हे पाय का सागर, उठती का तू? कसा उठती का? किती बारा वाजले, बारा वाजले दुपारचे, हा तरी तू झोपली. काय करू मग ताई? हं? काय करू सांगा? मला डॉक्टरनं आरामच करायला सांगितले, हं, त्यामुळे मग आरामच करू राहिले मी. हं, डॉक्टर यायचं सांगायचंच काम आहे ते, आराम करायचा. हां आपलं कळायला पाहिजे नाही का? हं, थोडंफार काम केलं चांगलं असतं प्रेग्नन्सीमध्ये तर. मग हं, आता काय काम करू? चल टबभर कपडे पडलेले ते धुवून टाक पटापटा, उठ धुवून आणि वर जाऊन वाळू घाल. होय अ, ब- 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 मी मी धू कपडे वाळू घालू मी? हा मग कोण करन काम, कोण करन? हं? मी एकटीनं उदर घेतलं काय सगळं घरादाराचं करायचं, खाणं पिणं, हं? कपडे धुणं, भांडे घासणं, फरशा पुसणं, सगळं मीच करायचं का? हं? आलं गेलेलं पानं, हं? हवं नको ते पानं सगळ्यांना, सगळं मीच करू का? हं? तू नुसती महाराणीवारी झोपून राहते, आराम करत राहते भर. एक काम करायला नको का तुला? उठ लवकर चल. अ, बापरे, चल लवकर. अगं उतर ना खाली, चल ना. हो ताई, हो आले आले आले. चल माझ्यासमोर उतर, कॉटच्या खाली उतर. मी गेल्यावर परत लुटकशीन जागीच झोपून राहशील. उतर लवकर, चल पटकन. बापरे बाप, किती कपडे टाकले ते ताई ना. हां एक कपडे टाकत असते कुठं काय बे, खरं काळजीच नाही महिला घेता ताईला. अगं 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 अगं, काय करू राहिली अगं? अ, हे थांब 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 सागर थांब. आई कपडे धुवायचे नाही, बघा ना किती कपडे पडले. हं? कपडे धुवून टाकते एवढे आणि वर नेऊन घालते. थांब अय, थांब. का वाय काय झालं? नको तू नको धु कपडे. पण ताई रागवून ना म्हणून कपडे धुतले नाही म्हणून. हां लय फन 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 करतो त्या रूममध्ये येऊन. हं, का तिला तर काही काळजीच नाही व. मेंटल बाई ती मेंटल, तिला काय घेणं नाही कोणाशी, ती स्वतःच पाहते फक्त. तू अजिबात कपडे धुवायचे नाही. हे आम्ही आहे जिवंत, तो साशी जिवंत असल्यापर्यंत तुला काहीच काळजी करायचं काम नाही. मी धुते कपडे आणि मीच वाळू घालते वर नेऊन, ठीक आहे? पण अं, तुम्हाला आता ह्या वयात एवढं लोड जमन का? आणि माझ्यामुळे कशाला तुम्हाला त्रास? काही त्रास नाही, काही त्रास नाही हो. सुनाचं करायला काय त्रास आहे? हं? आता तू एवढी आडेल चिडेल आहे, डॉक्टरना तुला आराम सांगितला मग. बाबा अरे बापरे, कशी म्हणसन ती बाया, कशी म्हणसन ती. हे हे माझ्या सासाची बायको पा, तिला कशी लोणी लावून राहिली. वा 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 वा, माझ्या विरोधात भडकवू राहिली. हम्म. अं, थांबा मी धुते, जा तू आराम कर बरं बाई जा. नाही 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 ऐकते ना अजून करून ऐकते नाही काय काय बोलते तर. थांब, या खांबाच्या आडून दिसणार नाही मी यायला. बोलते बोलते. आई हो राहू द्या ना तुम्ही, कशाला उगं हं? करते मी, राहू द्या. नाही म्हणलं एकदा नाही तर नाही, अजिबात नाही. हां त्या पागलचं काय आहे ती? हं? पागल आहे ती सरला, नालायक नालायक बाई आहे ती एकदम. हं, स्वार्थी बाई आहे. तिचं काय ऐकत जाऊ नको. तुला काय पाहिजे हो नको ते मला सांगत जाय, मी सगळं देत जाईन तुला करून, ठीक आहे? आणि तुझी कामही मी करत जाईन. तुला जे काम तिनं सांगितलं ते काम तुम्हाला सांगत जा, मी करत जाईन ते काम, ठीक आहे? हं, हं, हं. ठीक आहे ठीक आहे आई, ठीक आहे. मग जाऊ का मी रूममध्ये? हो जातो जा. बुढा आला वाटतं.
अगं बुडे, ए बुडे.
अरे आले तुम्ही? अं, बरं बोला ना, काय म्हणता?
भूक लागली पाय, वाढून दे बरं मला.
बरं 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 ठीक आहे, चला अं, देते तुम्हाला वाढून हं.
हो दे, भूक लागलेली.
अं, जा तू जा, आराम कर जा. हो हो.
बरं थांब, एक काम कर, तुला जे काम करायचं ते काम कर. मग जरा लय पाठ कंबर पाठ दुख राहिली, मी जरा अं, पलंगावर पडतो. हं बरं वाटूस तर अं, नंतर वाढून दे, ठीक आहे?
काहून हो, भूक लागली म्हणता ना?
नाही नाही, लय पाठ दुख राहिली, जसं झोपतो तरी मी. हं जा तू.
बरं बरं, मग मी आता कपडे धुवून टाकते आणि नंतर अं, वाढून देते आणि नंतर मग वाळू घालते, असं करते काय हं?
हो आई, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं.
गेली वाटते कपडे धुवायला. थांब, हिची ना हिची गंमतच करते मी, थांब तशी.
हा या बायाला लाज नाही जरशी, लाज नाही सकूल जरशी. हं कुशाल मोबाईल पाहत बसते. काम धंदे वावरात मरणाचे पडलेत, वावरात बटाबटा करायला गावताना खत टाकायचं बाकी. हे काय चाललंय इथं इथं अवघड आहे कंडिशन. पा मी जवळ येऊन उभं राहिलं तरी लक्षू दे का.
अरे बापरे, <laughs> पिंडेश बाबा, पिंडेश बाबा, कोण मारलं माझ्या तोंड, कोण मारलं माझ्या कानाखाली? आ
येडं लागलं मला, येडं लागलं.
खरंच येडं लागलं तुम्हाला? आ आ किती जोरात लागले बा, लाल लाल गाल झाला. <laughs> हो. अह, काय झालं, कोण मारलं मला सांगता का पटकन कारण काय झालं तर? काय या आले फटकन दिवशी हाणली तोंडात येऊन सनी. लाज लज्जा शरम हया काही आहे की नाही? हां, लेकरं बाळं झाले, इवाया जावायचे व्हायला आले ना, पोरगी डोक्या एवढी झाली, पोरगं खांदे एवढं झालंय. हां, काही अक्कल बिक्कल काही? हां,
मै अक्कल नको काढू तू, मै अक्कल नको काढू. तुला किती अक्कल आहे, किती अक्कल आहे. खुशाल मोबाईल पाहत बसती, हा काम धंदे सोडून.
मोबाईल पाहते म्हणून हाणले का मग कानाखाली?
हा मोबाईल पाहत होती म्हणून आणले, कारण की गा वावरामध्ये सगळं गवत बटाबट करू आलं, मग कोण खुरपण त्याला, आणि खत टाकायचं आहे पिवळ्यासारखे हो राहिल्या. तुला आता काही घेणं देणं नाही, मस्त जाती आईश करती, हं? खाती पिती साड्या आणती नव्या नव्या नेसती. हं?
काय
चुप.
काय चुप? लय आती करू राहिले तुम्ही पिंडेश बाबा, लय लय शहाणपणा करू राहिले. हं. काय भानगडे, शहाणपणा जास्त करू राहिले तुम्ही.
तू येड्यावानी किती करू राहिली? मी शहाणपणा करतो, तू येड्यावानी किती करू राहिली मूर्ख बाई.
मूर्ख गिरख करू नका मला बरं का.
मग काय करू, करूच राहिली ना त्याची मूर्ख चाळे. तुला वाटतं काही? हं किती टाइम झाला? अकरा वाजायला, बारा वाजले, बारा अकरा कोण बारा वाजून गेले. तू खुशाल मोबाईल पाहत बसली. बाया घ्यायच्या दोन चार बाया पाहिजे गावामध्ये आणि जायचं ना वावरात खत टाकायचं. हं थोडंफार गवत उगलेलं आहे ते बांधा बंधुरे खुरपाचे का काही, मग कोण करा कोण करन ते? का दुसरी बायको करू आता ते कामं करायला आणि तू घरात मोबाईल पाहायला? हा
काय दुसरी बायको करू? करा ना, करा, कोण देतं पाहू, करा बरं का, करा दुसरी बायको करा. कोण वावरात काम करते तुमच्या पाहू, कोण करते वावरात काम? अहो मी सकू सकू आहे मी, म्हणून करते वावरात काम करते मी, मर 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 वावरामध्ये तुमच्या. हां, लय सोकवले का हो, लय सोकवले का? एक दिवस काय घरी राहिले, एक दिवस काय घरी राहिले तर इतकं लगे कानाखाली हाणली माया. हां, नाही जात मी वावरात, नाही जात, नाही टाकत खत, नाही खुरपत. काय करता घ्या करून, पाहतेच मी आता कशी आणता दुसरी बायको तर. आणच तुम्ही आता माझ्या जिद्दीवर आणा दुसरी बायको तुम्ही. हं आणा जा. आता तर अजिबातच नाही. तुम्ही मला म- कानाखाली मारली ते ठीक होतं, ते मी सहन केलं. पण काय म्हणले तुम्ही? दुसरी बायको आणतो. दुसरी दुसरी नाही हो, दुसरी तर मीच आहे ना, दुसरी तर मीच आहे. मग दुसरी कशी आणसान तुम्ही? तिसरी म्हणा, तिसरी तिसरी बायको आणतो म्हणा. पहिली तर गेली पळून तुमच्या ह्या कामाला कटाळून वावरातल्या घरच्या. आता मी आणले, मी करते तर मला मारू राहिले, मला म्हणून राहिले दुसरी बायको आणू. आता दुसरी नका आणू, तिसरी बायको आणा. तिसरी तिसरी बायको राहील तुमची आता, ही कळलं? आणाच आता तुम्ही तिसरी बायको आणा.
बाप रे बाप, एवढा आगाऊपणा, एवढा आगाऊपणा कुठे शिकली तू? हा पहिले तर नव्हते करते एवढा आगा आगा आगा. हा काम सांगितलं पटकन काम करायची. आता काय झालं? कोण भेटलं तुला एवढं मैत्रिणी? हा कोण शिकवतो तुला एवढं आग भरेपणा करायचं?
काऊन मी का मनगटांसमोर बघते काय तुमचे जाचाल कटाळे, मी कटाळे तुमच्या जाचाला, या त्रास आला या तुमच्या सारखं काम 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 काम. मला कळत नाही का मग काम कळत नाही? म्हणलं आज राहाव वल्ल्या वल्ल्याचं काय वावरामध्ये बारणाचे हातपाय कंबर दुखू राहिले त्या वल्ल्यानं काम करू करू वल्ल्यात, म्हणून घरी थांबले आज. तर हे असं. आणि घरचे का कामं कमी का? लेकरा बाळाचा स्वयंपाक, तीन तीन लेकरं आहे ना. हं? एक त्या मोठ पहिल्या बायकोनं पैदा करेल आणि हे दोन मै किती तीन लेकरं झाले. याचे कामं खाणं पिणं किती लागतं मग. आणि एवढं करून बी वावरातलं. हं? नाही नाही जात मी वावरात, मी मोबाईल पाहत बसणार आहे. जा करा काय करायचं.
आग भरेपणा आहे बायात, लेच आग भरेपणा आहे बायाच्या अंगी लेच. कुठं डोकं लावू हिला पागलला या खुद राग शांत झाला हिचा तर खुद जाती वावरात नाही. हो नाही तर मीच पाच दोन तीन बाया करून घेतो काम, हिच्या काही नांदाला लागून चालत नाही. हा लेच आजकाल जास्तच करू राहील जरा हे सको. हा जास्तच करू राहील शांतपणा, कामच करत नाही जास्त. काय वाटतं काय माहिती हिला एवढं, हिला वाटतं काय मी लगे लेच मालदार आहे का काय, लय मालदारच्या पोटची कुशल घरी राहती. हं? शेतकरी नवरा केला मायबापानं, शेतकरी नवरा द्याला करून तर शेतात काम करणंच आहे ना मग. मग कोण करण, कोण देईन खायला आयतं आणून हिला आपल्याला? शेतात काम करणंच आहे ना आपल्याला. मग शेतकऱ्या माणसाला घरात राहून कसं होईल? पण कळाचं कधी या बायाला, कळाचं कधी?
जा ना जा ना, काऊन थांबले आता, जा ना.
काय जाणं जाणं, कुठं जाऊ?
कुठं निघाले होते मग, जा ना तिकडंच.
मग घर आहे, मी कुठं जाऊ, कुठं जाऊ मी?
जा ना तिसरी बायको आणणार, जा ना तिसरी बायको करा, तिसरी बायको जा. पाहतेच मी आता कशी इथं तिसरी बायको तुमची कशी येते इथं, कोण देतं ते तिसरी बायको तुम्हाला, जा.
काय बाप्पा नुसतं म्हणलो असं रागाच्या ह्याच्यात सहज म्हणलो मी, पण बायानं लावूनच धरलं हे. नको रे बाप्पा, नको रे बाप्पा, हे अशा बायका हट, लय अवघड आहे.
आई, ए आई. काय बाई बोल, काय झालं ग? हां, एवढी रागात का बरं आहे तू? आणि बाबा बी रागा रागा गेले बाहेर, घराच्या बाहेर. हां, माझ्या जवळून गेले, मला काहीच बोलले नाही. मी म्हणले बाबा कुठे चालले तर काहीच बोलले नाही, खूप रागात गेले. गेले दुसरी बायको करायला, दुसरी दुसरी नाही तिसरी बायको करायला गेले, तिसरी बायको. काय <laughs> भांडणं केलं वाटतं तुम्ही आई? <laughs> काय आई बाबा तुम्ही ना लहान लेकरासारखेच भांडणं करता गड्या. <laughs> नाही नाही नाही, ते बाबा ना लय आती करते अगं प्रिया, लय आती करते ते बाबा. हां अगं मोबाईल बघत होते मी, आले आणि फटकन हाणले माझ्या तोंडावर. अरे मी म्हटलं काय झालं काय झालं, तर मला कळालं ना काय झालं तर. अरे बापरे, बाबांनी मारलं तुझ्या कानात कानाखाली. अरे बापरे, हो ना, बघ ना तूच बघ ना, शोभतं का तुझ्या बाबाला, शोभतं का हे गोष्टी? आणि काहून मारलं माहिती का? अगं आई बसले मोबाईल पाहत म्हणून का म्हणले मोबाईलच का बघत बसली, आणि शेतातले कामं पडले, वावरातले कामं पडले, आणि आणि खुरपायचं पडलं, खत टाकायचं पडलं, आणि गवत उपटायचं, ते मोठं मोठं गवत झालं, बांधा बांधोरे खुरपायची, असं बोलू लागले माझ्याशी. अरे बापरे, आता तू सांग पिया, वल्ल्या पाण्याचं मरणाचं हातपाय दुखू राहिले माये. या वल्ल्या चिखलात कालच किती पाऊस पडला, ह्या चिखलात जायचं का वावरामध्ये चिखल तोडवाला? हां, आणखी अंग दुखलं तर मग कसं करायचं? हां, आता हात घरातलं करते तुम्हाला खाऊ पिऊ घालते, हे काफी नाही का? एवढं पाय दुखू राहिले, हात दुखू राहिले, कंबर दुखू राहिले, तर आणखीन अं, आणून घेऊ का दुखणं आणि ॲडमिट हो का हॉस्पिटलमध्ये? तूच सांग आता, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट हो मी वल्ल्याचं पाण्याचं जाऊन वावरात? हो ना आई, नको आहे काही नको जाऊ आई, आराम करतो, कर आराम. तुला जेव्हा बरं वाटलं का तेव्हा तू शेतात चाललं जाय. हां, सध्या तू आरामच कर. बघ तूच बघ, तुला कळतं बाई, लेकराला कळतं, पण या बाबाला काही कळत नाही. पाय तू वय का कामं करायची नाही तर नाही बांध होती तेव्हा मार मार काम केलं, मार उड्या मारू मारू एवढं घर दार प्रॉपर्टी कायमुळं झाली? मी काम केलं ना वावरामध्ये, हं? एवढी मोठी शेती पन्नास एकरची राबवली म्या, तेव्हा झालं एवढं सगळं उभं झालं, एवढा बंगला गिंगला हे. हं? काही वाटत नाही त्या बाबाला, काहीच वाटत नाही, किंमतच नाही ना एवढं करून. आता होत नाही मला काम तर बघ कसे कसे करतात मला, बघ बघ कसे करतात.